पुणेकरांनो, तुम्ही जर वाहतूक नियम पाळत नसाल तर तुमच्यासाठी बातमी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण पुण्यामध्ये वाहतूक नियमांचा भंग करणाऱ्यांवर आता सीसीटीव्ही सोबतच फिरत्या एआय कॅमेरा व्हॅनची सुद्धा करडी नजर असणार आहे. आणि एवढंच नाही तर चौकातल्या एका कोपऱ्यामध्ये ट्रायपॉड माउंट केलेला मोबाईल एआय कॅमेरा देखील नियम मोडणाऱ्या चालकांना आता टिपणार आहे आणि ऑनलाईन दंड पावती फाडणार आहे. त्यामुळे पुणेकरांना वाहतूक नियम तुम्ही जर मोडत असाल तर सावधान राहा, ही तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. फिरत्या पोलीस व्हॅनमधून एआय कॅमेरा आता पुणेकरांवर नजर ठेवणार आहेत आणि कशा प्रकारे हे सगळं काम होणार आहे या एआय कॅमेऱ्याद्वारे तेही आपण पाहणार आहोत. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
पुण्यातील ट्रॅफिकची समस्या सोडवण्यासाठी अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील सर नेहमी नवनवीन प्रयोग करत असतात. खरं तर ते ट्रॅफिकचे DCP असतानाही त्यांनी हे FC road आणि JM road single एकेरी वाहतूक केली, पण तरी ट्रॅफिक समस्या सुटत म्हणून आता दंडात्मक कारवाई सगळे आलेले. खरं तर पुणेकरांनी 668 कोटीचा दंड थकवलेला आहे, पण तरी पुणे पोलिसांचा दंड वसूल करण्याचा उत्साह तसंबरही कमी होताना दिसत नाही. म्हणजे आधी CCTV तर आहे चौका चौकात, पोलीस तर असतातच, पण नंतर मध्ये FC रोडला स्टील AI camera आणि आता मोबाईल व्हॅनवरचा हा माउंट केलेला 8 AI camera आणि प्लस हा स्टील मोबाईल कॅमेरा. सर, आणखीन किती?
नाही नाही, खरं तर आपण बघतो ना की पोलीस ज्यावेळेला पेट्रोलिंग करतात तेव्हा आम्हाला भरपूर असे ट्रिपल सीट किंवा मोबाईलवर बोलताना लोक दिसतात, पण त्याला पकडायचं म्हणलं तर गाडी थांबून त्याच्या मागं जायचं किंवा गाडी मागे लागणं. आता फक्त आम्ही पेट्रोलिंगसुद्धा करू शकतो, पोलीस प्रेझेन्ससुद्धा होऊ शकतं आणि जाता जाता आता AI cameras या नियमभंग करणाऱ्याला बरोबर पकडतील.
म्हणजे थोडक्यात पहिलं नियम भंग करताना पळून चाललं तुम्हाला पाठलाग करावा लागायचा, आता त्याची गरज नाही.
आता गरज नाही, आता हे वाहन जाईल आणि जाता येता ते चलान जनरेट करेल आणि ही क्रेडिटेबल असेल, म्हणजे याच्यामध्ये लोकेशन असेल, तुम्ही दिसणार आहे, तुमची गाडी दिसणार आहे आणि याच्याबरोबरच नियमभंग जो आहे त्याच्या संदर्भातले सर्व पुरावे आता सिस्टीममध्ये असतील, तर त्याच्यामुळे क्रेडिटेबल अशी सिस्टीम होईल.
ते कॅप्चर करेल. सगळं क्लिअर करते.
खरं तर पोलीस आयुक्त यांचा असा विचार आहे की ह्युमन इंटरफेरन्सवालं जे एन्फोर्समेंट आहे ते आपल्याला कमी कसं करता येईल. मशीन जे एन्फोर्समेंट आहे त्याला क्रेडिबिलिटी जास्ती आहे, तर त्याची भीती आम्ही आता फर्ग्युसन कॉलेज रोडवर बघितली की त्या ठिकाणी काही जणांनी अशीही वाहनं मिळाली की त्यांनी त्यांचे नंबर प्लेट वाकवलेत तिथून जाताना, पण उलटे जात होते.
अरे वा, जागा पकडले.
शेवटी सिस्टीमनी पकडलं त्यांना आणि मग त्याच्यातून सिस्टीम, कारण AIला फसवणं तेवढं सोपं नाही आहे.
हा, हे आणखीन नवीन पण डिव्हाइस आणलंय काय?
नाही, हे जे डिव्हाइस आहे हे मोबाईल माउंटेड आहे, हे सर्व्हरला आणि या सिस्टीमला कनेक्टेड आहे. म्हणजे हे डिव्हाइस हे कुठेही चौकामध्ये जिथं उलट्या दिशेने वाहनं येतात तिथं आता आम्ही ठेवणार आहे. माझी विनंती आहे सर्वांना, कृपया वाहतुकीचे सर्व नियम पाळा, जेणेकरून आता सध्या फक्त एका वाहनांवरती आहे, पुण्यातील सर्व पोलीस वाहनांवरती ज्यावेळेला हे बसेल त्यावेळेचा विचार करणं थोडंसं.
विचार किती मी ऐकलं तुम्ही ट्रायल केली तर काहीतरी 300-350 पावते पडले.
अगदी बरोबर आहे. एक राऊंड घेतला होता, या राऊंडमध्ये आम्हाला साधारण 344 व्हायोलेशन्स दिसले.
अरे बापरे.
म्हणजे प्रमाण जास्त आहे आणि याच्यासाठी खरंच आर्टिफिशियल इंटेलिजन्सची आवश्यकता आहे.
पुणेकरांवरती हे AIची व्हॅन, मोबाईल व्हॅन आणि हा चौकात कुठेतरी कोपऱ्यात उभा असलेला कॅमेरा तुम्हाला दिसणार नाही, पण तुम्हाला चलन नक्की पडलेलं असणार आहे. बरोबर सर?
अगदी बरोबर आहे. आता हा पोलीसच आहे.
हां, हा पोलीस थोडक्यात.
हा, आणि हा फक्त तुम्हाला दिसणार नाहीये, तर त्याच्यामुळे सावधान.
म्हणजे मॉरल पोलिसिंग ज्याला आपण म्हणतो ना, ते पोलीस बांधव तर करतातच, पण आता हे दोन AI कॅमेरेही रस्त्यावर करणार आहे. त्यामुळे पुणेकरांनो शक्यतो वाहन नियमभंग करूच नका, जेणेकरून तुम्हाला ऑनलाईन चलन पडणार नाही. आणि मग तुम्ही नियमाने जर चालला तर ऑब्व्हियसली वाहतुकीला एक प्रकारची एक व्यवस्था लागेल आणि एक सुरळीतपणा येईल. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोर, Chandrakant Phunde, Zee media, Pune.
Zee 24.